विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गाव पातळीवर महत्त्वपूर्ण अशा पदात समावेश असलेल्या police patil या पदाबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. police patil. पोलीस पाटलाची नेमणूक राज्य शासन, जिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी प्रदान केलेला उपजिल्हाधिकारी या अधिकाऱ्यामार्फत होते. नेमणुकीसाठी पात्रता. police patil पदासाठी पात्र ठरण्यासाठी उमेदवाराचे वय कमीत कमी 25 वर्ष पूर्ण असावे, पण 45 वर्षापेक्षा अधिक नसावे. शासन निर्णय दिनांक 14 मे 2002 व 31 ऑगस्ट 2002 अन्वये police patil म्हणून नेमणूक होण्यासाठी इयत्ता 10वी उत्तीर्ण ही शैक्षणिक पात्रता निश्चित करण्यात आली आहे. police patil म्हणून नियुक्त होण्यासाठी उमेदवार शारीरिकदृष्ट्या पात्र असावा, त्याची वर्तणूक चांगली असावी, तसेच तो त्या गावातीलच रहिवासी असावा. ऑक्टोबर 2011मध्ये शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार पोलीस पाटलाची नियुक्ती लेखी व तोंडी परीक्षेतील गुणाधारे केली जाते. लेखी परीक्षा 80 गुणाची असणार असून ती इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्याच्या स्तरावरील सामान्य ज्ञान, स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी या विषयावर आधारित असेल. तोंडी परीक्षा किंवा मुलाखत 20 गुणाची असणार आहे. ही तोंडी परीक्षा किंवा मुलाखत उपविभागीय दंडाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या समितीकडून घेण्यात येईल. संबंधित तालुक्याचे तहसीलदार हे समितीचे सदस्य सचिव व उपविभागीय पोलीस अधिकारी, समाज कल्याण अधिकारी, आदिवासी विभागाचे प्रकल्प अधिकारी हे या समितीचे सदस्य असतील. प्रत्येक महसूल उपविभागातील police patil पदाची संख्या विचारात घेऊन अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या व विमुक्त जाती जमाती, इतर मागासवर्ग आदी विहित केल्याप्रमाणे 52% आरक्षण ठेवण्यात येते. महिलांसाठी समांतर असे 30% पदे आरक्षित ठेवली जातात. तसेच EWS या प्रवर्गासाठी 10% आरक्षण ठेवले जाते.
मुदत. पोलीस पाटलाची नियुक्ती प्रथमतः 5 वर्षाकरता करण्यात येते. त्याच्या कामाचे मूल्यमापन करून पूर्वी दर 5 वर्षांनी त्याची नेमणुकीचे नूतनीकरण करण्यात येत असे. परंतु सध्या महाराष्ट्र शासनाच्या गृह विभाग परिपत्रकानुसार हा कालावधी 10 वर्षाचा केला गेला आहे. मात्र 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर अशी नेमणूक करता येत नाही. मानधन. महाराष्ट्र शासनाकडून वेळोवेळी प्रसिद्ध केलेल्या GRनुसार police patil यांना 6,500 इतके मानधन देण्यात येते. पोलीस पाटलास शेती व इतर व्यवसाय करता येतो, मात्र ही बाब त्याच्या police patil म्हणून असलेल्या कर्तव्याच्या आड येता कामा नये. त्याला पूर्ण वेळेची कायमस्वरूपाची नोकरी करता येत नाही. नुकत्याच झालेल्या न्यायालयीन निवाड्यानुसार police patil हा पूर्णवेळ सरकारी नोकर नसल्याने तो सहकारी संस्थाच्या पदाधिकारी पदासाठी उमेदवार म्हणून पात्र ठरतो, असे या निर्णयात स्पष्ट करण्यात आलेले आहे. रजा व इतर सवलती. रजा देण्याचे अधिकार संबंधित तहसीलदारांना आहेत. पोलीस पाटलांना वर्षातून 8 दिवस किरकोळ रजा मिळू शकते. राज्य सरकारच्या इतर कायमस्वरूपी सेवकांना मिळणाऱ्या इतर सवलती त्यांना मिळत नाहीत. तथापि इतर अटी पूर्ण केल्यास त्यांच्या पाल्यांना मोफत शिक्षण मिळू शकते. कामे किंवा कर्तव्ये. 1. गावात बंदोबस्त राखणे. 2. वरिष्ठ अधिकाऱ्यांना आवश्यक ती माहिती व कागदपत्रे पुरविणे. 3. गुन्ह्यास आळा घालणे. 4. गावाच्या हद्दीत घडलेल्या गुन्ह्यांची बातमी पोलीस ठाण्यात देणे. 5. गुन्ह्याच्या चौकशीत मदत करणे. 6. काही नैसर्गिक आपत्ती ओढल्यास तहसीलदारास तशी खबर देणे. 7. संसर्ग रोगाची साथ सुरू झाल्यास तसा अहवाल देणे. 8. गावात अनैसर्गिक अथवा संशयास्पद मृत्यू घडल्यास दंडाधिकारी व संबंधित पोलीस अधिकारी यांना तसे त्यांना कळवावे लागते. 9. मादक पदार्थांना बंदी करणाऱ्या कायद्याच्या तरतुदीचा भंग झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांना त्याची खबर देणे. 10. कोणी विनापरवाना शस्त्र बाळगत असल्यास ते काढून घेणे व त्यासंबंधीचा अहवाल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना देणे. 11. कोतवाल वगैरे कनिष्ठ सेवकांकडून आवश्यक ती कामे करून घेणे.
कर्तव्य पदच्युतीबाबत कारवाई. police patil अथवा कनिष्ठ गाव कामगाराने त्याच्या कर्तव्यात कसूर केली असेल तर, तो कोणत्याही गैरवर्तणुकीस दोषी असेल तर त्याला ताकीद देणे, दंड ठोठावणे, 1 वर्षापर्यंत सेवेतून निलंबित ठेवणे, नोकरीतून कमी करणे, नोकरीतून बडतर्फ करणे अशा प्रकारची योग्य ती कारवाई होऊ शकते. या शिक्षा करण्याचा अधिकार संबंधित उपजिल्हाधिकारी किंवा प्रांत अधिकारी या दर्जापेक्षा कमी दर्जाचा अधिकारी नसेल यांना करता येतो.